हाय यूट्यूब फॅमिली, पहा आम्ही कुठं फिरायला आलो, बुलढाण्याला आलो. पगारीचं करायले तर पगारीचं झालं नाही, त्याच्यामुळं आम्ही आलो आता फिरायला. हर्षू आपटला.
हा पडला मस्त. आता मस्त जमला का नाही?
हर्षू कसं काय आपटला?
तन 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 पड.
तर आम्ही चाललो आता बुद्ध व्यवहारात वर बघायले. चला तर तुम्हाला पण दाखवतो. हा. आमचं पगारीचं झालं नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला एवढ्या लवकर जाऊन काय फायदा आहे घरी. बाराच वाजले होते <coughs> म्हणून मग आलो बुद्ध विहारात. जेवण केलं नव्हतं आम सकाळपासून, आता जेवण करू. तिकड बी बांधकाम आहे. रमाबाई आणि बाबासाहेबाचा फोटो पा किती भारी आहे. पाव तिकडला बाबासाहेबाचा रमाबाईचा फोटो किती चांगले. ते
तेव्हा तेवढंच हुशार आहे.
तेवढंच होतं तेव्हा तुम्ही आलते तेव्हा का? आता पण केवढं मोठं झालं बाप्पा, लयच भारी झालं ना मामा. हो गड्या, आत नाही जायचं का? हां, कॅमेरे पण लावले तर बरं. ते काय बापरे, केवढी मोठी मूर्ती आहे यातून. आतून बघ आतून. माझा हर्षू बापरे, फडचीला थंडी गारेन बापाई बापू. याच्यात बोललेलं हे होते बंद आहे हो. हे वरी बी जायचं आहे का याच्यात? हां हां, इकून बी आहे वरी जायला, इकून बी वरी जायला. हां हां, हं. तसं पप्पावानी पाया पडा. पाय पप्पा कसा पडते आता. बापरे, किती भारी चटई येते. आता माझा हर्षू बी पडते त्याच्या पप्पावानी. बाप्पू माझा हर्षू पा किती भारी पडला. तुम्ही पडता का एवढे भारी?
मी बी पडतो आता, मी बी पडतो.
पाना मी तुझ्या पाहिजे
आवाज करू नये.
पाना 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 पाना.
याच्यात बोलला तर आवाज घुमते, एवढं भारी आहे. पाय नजारा. याच्यात जर आत उतरलं तर वाघ गिग असेल का हो?
मग
असतीलच बापा, घेतील खाऊन आपल्याला खरं.
तुम्ही ते चालली
पाय न नजारा बापा बापा किती खोल आहे बापरे. आणि काय धुपट निघा लागलं खाऊन,
अरे झोपट असते तशा जंगलात, याच्यात झोपट असते.
एवढं भयानक. रात्रीला किती भीती वाटत असेल. इथं जेवण बी राहतात का काय?
लोक असे आपल्यासारखे येतात ना, डबा पार्टी मस्त चांगलं की जेवण खावणं.
हं हो काय? तिकडले तिकून काढायला पाहिजे होतं आपण, कोणी कोण म्हणा पलीकडून.
चला या मग ज्वारीच्या भाकरी खायले.
या मग ज्वारीच्या भाकरी खायले. आणि कशाची भाजी आहे व?
सोन्याची चटणी,
सोल्याची चटणी तुरीच्या.
त्यालाची तंतनी नाही फुलदाची भाजी
उडदाची भाजी. हो
याची डाळ
एक समोसा आणला आम्ही जेवायले. आणि पाच ज्वारीची भाकर आणि सोल्याची चटणी परतून आणली. जे छोचोडा विकत आणलेला, एक पाण्याची बॉटल.
तो बोलता आणला.
डबल काय आणलं ते पहा. हर्षू बी, हर्षू नवे कपडे, हर्षूनं सकाळीच आंघोळ केली. ते उलुलुलुलुलू करत आहे का हर्षू? दाताला दाता लागत जात जात हर्षूची एवढी थंडी होती. सकाळी सहा वाजता आंघोळ करून आलो आम्ही, तरी पण नाही झालं काम.
आमचे जेवण झाले, मग पाणी पुरलं नाही, एकच शिशी होती. तर हे इथं प्यायचं पाणी, आम्ही तिकून आलो आणि इथं पाणी प्यायलो. या हर्षून गिलासात प्यायला. बा
पप्पा
चिक्कूचं झाड किती बदबद चिक्कू आलेले. तर पप्पांना शिशी भरून घेतली, तो पण बी गिलासात पिला.
पप्पा त्याचा प्यायला
चला निघून जाऊ ना. ते रमाबाईन ते काढून जरसा बाबासाहेबचा फोटो. मग कुठं जाऊन मी कोण कोण जाऊ? पण निघून नाही ते तिकून येते, तसं जाणं लागते. चारे बाबू चल. तर आम्ही चाललो आता घरी. जेवण खाणं करून पहा किती मस्त गार्डन आहे. हे फुल पाय हर्षू किती भारी. हे खाली वरी कुठं आबाळाकडे पाय तो रे. चाल चाल, ते दाद मामा मारतात, चाल. हां चल.
तिची बा बाली.
हां किती भारी आहे.
पप्पाला दिल तू पप्पाला किती दिलं मी तुला सात आणलं पाणी मी ना तुला आणलं पाणी मग
तुपला दरी आणलं. हां
तिथे
फोटो नाही काढले आपण, काय नाही का व? आज जाऊन नुसतं दाखवायचं सुलाशी का मग
मम्मा मी मग पाणी दिले आणलं.
घरी आणलं म्हणजे घरा लोक घेणारे काय बटाळ्याले? हा हो
मला प्यायला देतो ना पाणी मग.
मायले प्यायले काऊन मायले घरी पाणी नाही का?
हा
नळाला पाणी नाही घरी? नाही त्या जवळचंच पाहिजेत का?
आहे ना
मग कसा म्हणता?
जर चालू केला की
हां नळ चालू केला की चालू होते पाणी.
मम्मा मी परत पाणी दिले आणायला म्या त्याचं बस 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 जाऊ ना बस बसू जाऊ आपण तरी बस बसू जाऊ बस बसायचं नाही, पैदल जायचं.
हां चाल आता. हं हं हो पैदल जा. पाव काय म्हणते, बसत बसायचं नाही, पैदलच जायचं म्हणते हे पाणी घेऊन.